नमस्कार, दीपाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत बटाटा आणि अंड्याची एक ब्रेकफास्ट रेसिपी. अगदी झटपट तयार होते आणि मुलांना देखील खूप आवडते. तर त्यासाठी मी एक इथे एक ब मध्यम आकाराचा बटाटा जाडसर किसून घेतला आहे. किसून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आहे. बटाटा आपल्याला थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. त्यानंतर यात घातला आहे मी एक अंड फोडून घातलं आहे. त्यानंतर यात घातली आहे मिरची. मिरची घालणं ऑप्शनल आहे, जर लहान मुलांना द्यायचं असेल तर नाही घातली तरी देखील चालेल किंवा त्याऐवजी चिली फ्लेक्स घातला तरी देखील चालेल. त्यानंतर यात घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. त्यानंतर यात घातलं आहे दोन चमचे मैदा. तुम्ही मैद्याऐवजी इथे गव्हाचं पीठ देखील घालू शकता. मैदा आपण यात बाइंडिंगसाठी घालणार आहोत, त्यामुळे आपल्या मिक्सचरला खूप छान बाइंडिंग येईल. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित फेटून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊयात. आता हे आपलं मिश्रण रेडी झालं आहे. तर इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी बटर देखील वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण त्यात पसरवून घेणार आहोत. थोडंसं जा जाडसरच हे मिश्रण पसरवायचं म्हणजे खूप छान लागतं. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने हे मिश्रण पसरवून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. यात आपण बटाटा घातला त्यामुळे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि बटाटा आपण कच्चाच वापरलेला आहे. हे बघा, आता आपण हे पलटून घेऊयात. खालची बाजू आपली छान खरपूस भाजून झाली आहे. आता याला आपण पलटी करून घेऊयात. हे बघा, तुम्ही पाहू शकता खालची बाजू छान आपली शिजली आहे, छान रंग आला आहे. आता दुसऱ्या साईडने देखील आपण हे शिजवून घेऊयात. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनटं स्लो गॅसवर शिजवून घेऊयात.
आता आपली खालची बाजू देखील छान शिजली आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने खरपूस हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याला बटाटा ऑमलेट देखील बोलू शकता. चवीला खूप छान लागतं आणि मुलांना तर खूप आवडतं, अगदी आवडीने खातात. अशा प्रकारे आपण ह्याचे स्लाइस कट करून घेऊयात. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं देखील खूप छान लागतं. तर अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि चवीला देखील खूप छान लागते. तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. करायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.